Audio Jungle.
एकतर भुजबळ साहेब हे राज्याचे एक वरिष्ठ नेते आहेत. ते कुठल्याही पक्षात असले तरी गेल्या 40-45 वर्षाचं त्यांचं योगदान हे महाराष्ट्र कधीच विसरणार नाही. आणि स्वतः <clears throat> आदरणीय पवार साहेबांच्या अनेक संघर्षांमध्ये माननीय भुजबळ साहेब हे पवार साहेबांबरोबर उभे राहिलेले आहेत, हे मी आयुष्यभर विसरणार नाही. आणि त्यांच्यावर जेव्हा मोठा अन्याय झाला, मला अजूनही तो दिवस आठवतो जेव्हा त्यांना अटक झाली, मग हॉस्पिटलमध्ये चे दिवस असतील, कोर्टातले दिवस असतील, त्या काळात त्यांच्या कुटुंबाचे आणि मी त्यांच्या वेदना, त्यांनी केलेला संघर्ष हा फार जवळून पाहिलेला आहे. अनेक वेळा मीही त्यांच्या कुटुंबावर कोर्टात गेले, हॉस्पिटलमध्ये असेल किंवा आर्थर रोड जेललाही मी भुजबळ साहेबांना भेटायला गेले होते. त्यामुळे फार संघर्षातून ते कुटुंब आजपर्यंत आलेले आहे. आणि नुसतं त्यांच्या लेकी सुना नाही, त्यांची नातवंडही फार म्हणजे फार दुःखातून ते कुटुंब गेलेलं आहे. आणि मग शिवसेनेत असेल किंवा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, त्यांनी खूप संघर्ष केलेला आहे आयुष्यभर. आणि मला आठवतं की बेळगावचा जेव्हा जी लढाई होती तेव्हा ज्या पद्धतीने त्यांच्यावरही अन्याय झाला, त्यांना अटकही झाली, तेव्हा एक लढवय्या नेता म्हणून भुजबळ साहेबांकडे आपण सगळ्यांनीच देशाने राज्यांनी पाहिलेलं आहे. त्यांनी अनेक वेळा अनेक राज्यांमध्ये जाऊनही संघटना उभी केलेली आहे. त्यामुळे एक संघटनेतला मोठा नेता म्हणून आम्ही सगळेच भुजबळ साहेबांकडे बघतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र असताना भुजबळ साहेबांची जागा ही नेहमी आदरणीय पवार साहेबांच्या शेजारी असायची. वयाने, कर्तृत्वाने ते मोठे नेते आमच्यासाठी कालही होते, आजही आहेत आणि उद्याही राहतील.
ताई, मंत्रीपद.
Chhagan Bhujbal. तुम्ही आमंत्रण देताय का भुजबळांना, त्यांनी पुन्हा परत यावं?
आमंत्रणाचा विषयच नाही. माझे भुजबळ साहेबांच्या कुटुंबाबरोबर जरी मध्ये काही राजकीय झाले असतील मतभेद, तरी माझे कौटुंबिक संबंध मी भुजबळ कुटुंबाबरोबर, मी कधीच बाय the way कौटुंबिक संबंध कुणाच बरोबर तोडत नाही एक तर.
ताई, तुम्ही
आणि भुजबळ साहेबांच्या कुटुंबाचे त्या संघर्षाच्या काळात त्या कुटुंबाचं, त्यांच्या लेकी सुनांचं, नातवंडांचं दुःख इतकं मी जवळून पाहिलेलं आहे की मला वाटतं आपण सगळ्यांनी मिळून त्यांना कितीही साथ दिली तरी त्या अडचणीच्या काळात त्या कुटुंबांनी जे भोगलंय हे वेदना देणारच आहे.
ताई, भुजबळांचं आणि दादांचं वाद म्हणजे अर्थात त्यांना मंत्रिपद न देणं हे सगळं हे दिसून येतं का त्यांच्यामधलं संघर्ष? दादांना त्यांच्याबद्दल विचारलं तर ते दादा बोलणं देखील टाळतात.
मला याची काही माहिती नाही, कारण का तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आहे. पण भुजबळ साहेबांचे आणि आमचे कौटुंबिक संबंध हे कालही होते, आजही आणि उद्या.
पण दादांसोबत आपल्या एकत्र असताना सुद्धा वाद व्हायचे असं त्यांच्यामध्ये झाले ते अनेक वेळा.
मी तुम्हाला एक सांगू, माझं पोट खूप मोठं आहे आणि सगळ्या गोष्टी पोटातल्या ओठात आणणं ही काही गरज नसते आणि महिलांमध्ये ही वेगळी ताकद असते.